आदर्श पब्लिक स्कुल स्टेट बोर्डचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. आपले गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि व्यवस्थापनामुळे विटा आणि परिसरातील असणाऱ्या मुलांना उत्तम शिक्षण देणारे आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड हे विटाची शान आहे. काल बुधवारी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या स्कूलचा पंधरावा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष श्री पद्माकर जगदाळे, सरचिटणीस जयंतराव जाधव, संस्थेचे प- संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट vaibhav dada patil, लोकनेते हनुमंतराव पाटील, दूध संघाचे अध्यक्ष आदरणीय विशालकाका पाटील व संस्थेचे सर्व विश्वस्त अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणामध्ये आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी उभ्या केलेल्या या शैक्षणिक संकुलामधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण प्रगती प्रगती होत असलेले कार्य हे खूप उच्च प्रतीचं, गुणवत्तापूर्ण व परिसराच्या विकासाचं असल्याचे गौरव उद्गार काढले. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय vaibhav dada patil यांनी आपले मनोगत व्यक्त करताना, आज मी जो मोठा झालो आहे त्यात माझ्या गुरुजनांचा मोठा मोलाचा वाटा आहे. मी पण एक ग्रामीण भागातील शाळेतून शिकून आलोय. येथील व्यासपीठावर बसल्यानंतर खरंच आजचे विद्यार्थी कशा पद्धतीने यश संपादन करत आहेत हे बघून आनंद झाला आणि माझे शालेय दिवस आठवले, अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या व विटा आणि परिसरातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी संस्था नेहमीच कटिबद्ध राहील याचं आश्वासन दिलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल शाळेचे प्राचार्य श्री सुहास तळेकर सर यांनी सादर केला. प्रसंगी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शालेय शैक्षणिक क्रीडा क्षेत्रात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा श- यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण गणेश वंदना, रामायण, द्वारकाधीश, महाभारत या युगपर्वच्या थीम होत्या. सर्व डान्सचं नियोजन शाळेचे कोरिओग्राफर श्री अजित सकटे सर व त्यांचे सहकारी यांनी केलं होतं. मोठ्या उत्साहात सर्व विद्यार्थी, पालक व संस्थेचे सर्व हितचिंतक स्नेहसंमेलनामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे परिसरातील वातावरण आनंदी व उत्साही झालं होतं. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रजनी तळेकर यांनी केलं. प्रतिमा पूजन व फोटो पूजन यांची तयारी सौ कल्पना पाटील यांनी केली होती. पाहुण्यांची ओळख स्मिता पाटील यांनी करून दिली. पाहुण्यांचा सत्काराचं सूत्रसंचालन श्री रघुनाथ पवार सर यांनी केलं. बक्षीस वितरणाचं नियोजन श्री राजेंद्र पाटील सर व सौ संगीता घाटगे, स्लाइड शोचं नियोजन श्री युवराज हेगडे सर यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री सुरेश कदम सर व शीतल गायकवाड यांनी केले. येणाऱ्या सर्व पाहुणे आणि पालकांच्या बैठकीचे नियोजन क्रीडा शिक्षक श्री संजय गायकवाड सर यांनी केलं. या प्रसंगी श्री कृष्णात मोकळे सर, श्री राजेंद्र मोहिते, सर्व विश्वस्त, कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील, आर्थिक व्यवस्थापन संचालक श्री रविराज सूर्यवंशी, प्राचार्य श्री सुहास तळेकर सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्येने पालक, विद्यार्थी उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमासाठीचे मार्गदर्शन संस्थेचे कार्यकारी संचालक आदरणीय पी टी पाटील साहेब यांचे होतं. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेतली.
लेखनी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.